बूम द्या इकडे, बूम द्या, बूम द्या माझा, बूम द्या, बूम द्या, बूम द्या इकडे, बूम द्या, बूम द्या पटकन. ते दिसायला तुम्ही सरकार ना.
अहिल्यानगरमध्ये I love Mohammed वरून वाद निर्माण झाला आहे. धर्मगुरूचे नाव रस्त्यावर लिहिलंय, मुस्लिम कार्यकर्त्यांना लाठीचार्ज झालाय.
निंदनीय आहे. म्हणजे कोणत्याही धर्म, कोणत्याही समाजाचा असू द्या, कोणत्याही धर्माचा असू द्या, मोहम्मद आमच्यासाठी, मुस्लिमांसाठी नाही, ते सर्व समाजासाठी आहे. जसं तुम्ही भगवान रामला
होय, थांबा थांबा, चला.
अशा प्रकारचा त्यांच्या रांगोळी काढून अशा प्रकारचं त्यांचं हे जे करत आहे ते निंदनीय आहे असं वाटतं. मी सर्व लोकांना अहिल्यानगरचे, अहमदनगरचे, त्यांना शांतीचा विनंती करत आहे. थोडासा संयम बाळगा.
पूर परिस्थितीच्या ठिकाणी जाऊन आले सरकार, असं वाटतं का?
रेकॉर्ड आहे ना? माझ्याकडे आवाज नाहीये.
काय हे की माझी सरकारला एक विनंती आहे की आता हे जे दौरे औरे जे करत आहे ना ते बंद करा.
बूम द्या, बूम द्या, बूम द्या, बूम द्या, बूम द्या. सोडा की बूम सोडा.
मुख्यमंत्र्यांना सांगा की आपल्या कॅबिनमध्ये सगळ्यांना बोलवा आणि स्क्रीनवर आपण IT मध्ये खूप मदत केलेलं आहे. हा एका छोट्याशा लहानसा गावाची परिस्थिती काय आहे तुम्ही गुगल मॅप वरून बघू शकता आणि त्या अनुषंगाने इमिजिएट मदत करा. ते घोषणा करायची आहे, नाही करायची असेल तर या राज्याचे सामान्य जे लोक आहेत ते त्यांना मदत कर.
काल भारत पाकिस्तानची मॅच झाली, भारतीय संघानं कप स्वीकारायला त्यावेळी नकार दिला होता. हे सगळं बघून काय वाटतं?
नाही, आम्ही सुरुवातीपासून हे बोललो होतो. एक एशिया कप आपल्या हातात आला म्हणजे आपण खूप मोठे झाले असं नाही आहे. जगात सगळ्यात चांगली क्रिकेट टीम कोणती असेल तर ते भारतीय टीम आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. पण आपण हे टुर्नामेंट नाही खेळलं असतं तर बहुतेक आपण जगाला दाखवले असते की आपण पाकिस्तानच्या विरोधात किती प्रामाणिक आहे. पाकिस्तान कशा प्रकारचे हे दहशतगर्द जे कारवाई आपल्या देशावर करतो, एका साईडला प्रधानमंत्री म्हणतो की पाकिस्तान कसं आहे आणि दुसऱ्या साईडला तुम्ही क्रिकेट खेळत आहे.
सोडा की बूम.
नंतर आता संध्याकाळी बोलतो. धन्यवाद.